राज्यात कोणत्याही बी बियाण्यांची चढ्या भावानं विक्री, बोगस बियाण्यांची विक्री, लिंकिंग यासारखे गुन्हे करणाऱ्या कृषी निविष्ठा दुकानदारांना चाप लावण्यासाठी राज्याच्या कृषी विभागानं आक्रमक भूमिका घेतली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज याबाबत राज्यस्तरावर बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. राज्यात आवश्यक असलेली बी बियाणं मुबलक प्रमाणात उपलब्ध असून खतांची अतिरिक्त मागणी देखील येत्या आठवडाभरात पूर्ण होईल. मात्र आता बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकांची वितरण प्रणाली मात्र अधिक कठोर होणार असून कृषी विभागासह आता पोलीस खात्याचीही यावर करडी नजर असणार आहे, असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. प्रत्येक जिल्ह्यात अतिरिक्त तीन भरारी पथकं नेमण्याचे तसंच दररोज किमान पंचवीस दुकानांवर या पथकांनी धाडी टाकाव्यात असे निर्देश मुंडे यांनी यावेळी दिले. प्रत्येक तालुक्यात दररोज किमान दहा डमी अर्थात अभिरूप गिऱ्हाईकं पाठवून भावांची पडताळणी केली जाईल, तसंच दोषी आढळल्यास जागीच गुन्हा दाखल करून परवाना रद्द करण्यात येईल, असं मुंडे यांनी या बैठकीत स्पष्ट केलं. प्रत्येक जिल्ह्यात एक उपविभागीय पोलीस अधिकारी कृषी विभागासाठी समन्वयक म्हणून नेमावा अशी सूचना देखील धनंजय मुंडे यांनी सर्व पोलीस अधीक्षकांना केली. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यानं जून अखेरपर्यंत पीक कर्जाचं उद्दिष्ट पंचाहत्तर टक्के मर्यादेत पूर्ण करण्याच्याही सूचना त्यांनी यावेळी केल्या.